Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. पाठीमागे मी एक व्हिडिओ अपलोड केला होता ज्याचा विषय होता साध्या शिलाई मशीनवरून साडीला पिको कसा करायचा आणि आजचा व्हिडिओ आहे साध्या शिलाई मशीनवरून साडीला फॉल कसा लावायचा. त्यामुळे व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यूली पहा. चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. बघू शकताय मी इथं काठपदरची sadi घेतलेली आहे. आता या साडीला मी तुम्हाला फॉल लावून दाखवणार आहे. सुरुवातीला जो फॉल आहे तो मी धुवून व्यवस्थित इस्त्री करून घेतलेला आहे. ठीक आहे, फॉल लावत असताना साडीचा जो अर्धा थोडासा भाग जो आहे पुढे शिल्लक ठेवायचा आणि त्यानंतरच लावायचा आहे. ठीक आहे, आणि थोडीशी आपल्याला सेटिंग करायची आहे, ती म्हणजे साध्या शिलाई मशीनची जी सेटिंग असते ती 5 वरती असते, लांब लांब टिपची. आणि ह्याची जी म्हणजे फॉल लावत असताना तुम्हाला ती थोडीशी कमी करायची आहे, 4 वरती किंवा 4.5 वरती तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला ठेवायचं आहे. जर टीप जवळजवळ बसली तर फॉल खालून निघणार पण नाही, त्याची फिनिशिंग पण छान येते आणि दिसायला पण तो खूप छान दिसतो. आता तुम्ही स्क्रीनवरती बघू शकताय मी फॉल लावून दाखवत आहे तुम्हाला. थोडं थोडंसं जो पकडून sadi उलटी ठेवायची सुरुवातीला आणि फॉल सरळ ठेवायचा. ठीक आहे, आणि अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, स्मूथली म्हणजे अगदी जवळून जवळून टीप येईल. आता इथं तुम्ही बघू शकताय किती जवळून टीप आहे. अशा प्रकारची टीप तुम्हाला सेटिंग ठेवायची आहे. मी इथं 3.5 वरती सेटिंग ठेवलेली आहे, त्यामुळे इतकी स्मूथली आणि छोटीशी टीप येत आहे. याच्यामुळे असं दिसत नाही की साडीला आपण फॉल लावलेला आहे असं. ठीक आहे, म्हणजे अगदी टीपसुद्धा दिसत नाही. ठीक आहे, फिनिशिंग खूप सुंदर येते, त्यामुळे थोडीशी टीप जी आहे ती तुम्हाला कमी करायची आहे. ठीक आहे एव्हरीवन, बघू शकताय अशा प्रकारे तुम्हाला थोडा थोडासा जो काट आहे पकडत पकडत त्यानंतर मग फॉल लावून घ्यायचा आहे. साडीला पिको फॉल कसा डिटेलमध्ये करायचा यावरती महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्ससहित, म्हणजे जर गोल होत नसेल, काय होत नसेल तर त्यावरती सुद्धा व्हिडिओ अपलोड आहे, तुम्ही जाऊन चेकआउट करा. ठीक आहे, आणि जर तुमच्याकडे साधी शिलाई मशीन असेल आणि त्यावरती तुम्हाला साडीवरती म्हणजे पिको करायचा आहे तर त्यावरती सुद्धा व्हिडिओ अपलोड आहे, तुम्ही जाऊन चेकआउट करून पाहू शकता. ठीक आहे, आता ही माझी राज कंपनीची साधी सिंपल शिलाई मशीन आहे. कारण कसं होतंय, बऱ्याच जणांच्या घरी आहे ना पिको फॉल मशीन नसते, मात्र शिलाई मशीन प्रत्येकाच्या घरी असते. मग त्या भगिनी काय करतात, साडीला पिको फॉल करण्यासाठी बाहेर जातात. म्हटलं चला ही जी ट्रिक आहे, ही जी नवीन आयडिया आहे ही तुम्हाला पण शेअर करावी, कारण बऱ्याच जणांना ही आयडिया माहिती असेल परंतु बऱ्याच जणांना माहितीसुद्धा नसेल, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. ज्यांना माहिती आहे त्यांच्यासाठी नाही बरं का. तर बघू शकता किती सुंदर असं फिनिशिंग आलेलं आहे. शेवटी तुम्हाला थोडासा जो फॉल आहे तो म्हणजे फोल्ड करून घ्यायचा आणि अशा प्रकारे जी टीप आहे ती तुम्हाला काढून साडीच्या बाजूला घ्यायची आहे. ठीक आहे, बघू शकता किती छान फिनिशिंग आलेली आहे. आता आपण काय करणार आहोत, हात शिलाई घेणार आहोत. तुम्ही मशीनवरती सुद्धा ही करू शकता, म्हणजे फॉल लावू शकता बिना हात शिलाई घेता, पण मला तर वाटतं फिनिशिंग येण्यासाठी किंवा sadi छान दिसण्यासाठी हात शिलाई केलेली कधीही चांगली. जर तुम्हाला मशीनवरतीच कसा फॉल लावायचा न हात शिलाई घेता यावरती व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करा, त्यावरती सुद्धा मी व्हिडिओ अपलोड करीन. ठीक आहे, तर बघू शकता तुम्हाला सुरुवातीला दोन पदरी दोरा घ्यायचा आहे आणि सुरुवातीला जे साडीचा काठ आणि फॉल यांना आहे ना थोडंसं लॉक टाकायचं आहे. जर तुम्ही लॉक नाही टाकलात तर फॉल निघण्याची शक्यता असते धुतल्यानंतर म्हणा, किंवा आपण ज्या चपल्या किंवा सँडल्स यूज करतो अशा वेळेस ते धागे दोरे निघले ना ते ॲटोमॅटिकली फॉल निघून जातो. ठीक आहे, आणि दोन पदरी दोरा करून घ्यायचा, हात शिलाईची सुई घ्यायची आणि अशा प्रकारचे जे मी मार्किंग करून दाखवलेले आहे तेवढ्या डिस्टन्सवरती तुम्हाला टिपा घ्यायच्या आहेत. इथं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला हात शिलाई घेताना थोडं सुरुवातीला काळजी घ्यायची आहे, कारण दोरामध्ये गुंता वगैरे होतो आणि जर तुम्हाला दोरामध्ये सारखं सारखं गुंता होत असेल तर त्यावरती सुद्धा ट्रिक आहे. व्हिडिओ कंटिन्यू पहा, आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. ठीक आहे, तर आता ही जी sadi आहे या साडीचा काठ जो आहे हा चॉकलेटी कलरचा आहे. ठीक आहे, इथं तुम्ही बघू शकताय, त्यामुळे मी इथंपर्यंत चॉकलेटी दोरा यूज केलेला आहे. आता हा जो दोरा आहे हा मी काढून टाकणार आहे, कारण ह्या साडीचा जो मेन भाग आहे, मेन फॅब्रिक आहे ना, तो हिरव्या कलरचा आहे आणि जर हा शिलाई मी चॉकलेटी दोऱ्याने घेतली तर हिरव्या साडीवरती म्हणजे ती उठून दिसते, त्यामुळे मी इथं जो आहे इथे हिरवा दोरा घेतलेला आहे, तिथे सुद्धा मी लॉक टाकलेला आहे. आता काय करायचं आहे तुम्हाला, जे साडीचे इकडून घेतलेली जी चॉकलेटीचं मी घेतलेलं आहे ना हात शिलाई, तिथे मी लॉक केलेला आहे दोऱ्यालाच. आपल्या बुद्धीचा वापर करून मस्त असं तिथं लॉक टाकायचं आणि अशा प्रकारे मग तुम्हाला तिथून पुढे घ्यायचं आहे. कारण कसं होतंय, जर मी चॉकलेटीच दोरा यूज केला असेल तरीसुद्धा कितीही स्मॉल हात शिलाई घेतली तरीसुद्धा ते दिसते उठून. कारण मी बघितलं सुरुवातीला थोडीशी एक दोन टीप मारून तरी पण तसा प्रॉब्लेम आला मला. म्हटलं चला जाऊ दे, कारण जर sadi आपली महाग असते किंवा समजा कस्टमरची जर sadi असली आणि ती जर बाहेर दिसले ना तर आपण फॉल केलेला काहीही अर्थ राहत नाही. त्यामुळे फॉल करत असताना अशी जी म्हणजे जिथं दोरा संपतो किंवा दोरा चेंज करायचा असतो ना तिथं थोडीशी आपल्या डोक्याची म्हणजे मेंदूचा वापर करायचा आणि मस्त अशी तिथं लॉक टाकायचं आणि त्यानंतर तो दोरा आहे तो अशा प्रकारे तुम्हाला घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकताय मी हात शिलाई घेत आहे. हात शिलाई घेत असताना अशा प्रकारे प्रेस करत प्रेस करत आपल्या हातानेच प्रेस करत व्यवस्थित घ्यायचं, कारण साडीला असे जे झुरमुळ असतात म्हणजे फॉल आणि sadi यांचा जो गोळा होण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे हात फिरवत हात फिरवत अगदी सावकाश सावकाश हात शिलाई घ्यायची. जे कोणी नवीन असतात त्यांना थोडासा त्रास होतो हात शिलाई घेताना, सुईसुद्धा टोचते बऱ्याचदा. मात्र ज्यावेळेस तुम्हाला सराव होतो किंवा तुमचा जो एक्सपिरियन्स वाढतो अशा वेळेस मात्र तुम्हाला अजिबात त्रास होत नाही. मलासुद्धा सुरुवातीला त्रास होतच होता. मी म्हटलंच तुम्हाला माझ्या अनुभवानुसारच मी तुमच्यासोबत काही जे काही असते ते व्हिडिओमध्ये शेअर करते. तर आता इथं तुम्ही बघू शकताय जो दोरा आहे तो संपलेला आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, अशा प्रकारे दोऱ्याची जी गाठ आहे ना त्या गाठीमधून तुम्हाला दोरा असा घ्यायचा आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवलेला आहे. आणि त्यानंतर मग त्या गाठीमध्ये व्यवस्थित असं फिटिंग करून घेतलात ना तुम्ही, अजिबात धागा निघत नाही. कारण ही काय माझी पहिलीच sadi मी अशा प्रकारे पिको करते किंवा फॉल लावते असं नाही आहे, कारण यावरती मी बऱ्याचदा साड्या माझ्या फॉल लावून कस्टमरलासुद्धा दिलेल्या आहेत. त्याचबरोबर मी स्वतःसुद्धा अशा प्रकारे साड्यांना फॉल लावून बघितलेला आहे. त्यामुळे मी सांगते तुम्हाला, अशा प्रकारे तुम्ही धाग्यालासुद्धा लॉक टाकून पुढे धागा वाढवू शकता किंवा हे करू शकता. कारण ज्या नवीन माझ्या मैत्रिणी असतील किंवा जे कोण नवीन असतील ना पिको करण्यासाठी म्हणजे ट्राय करत असतील ना, त्यांना धागा म्हणजे भरपूर धागा घेतला ना, आता फॉलची जी लांबी असते ती खूप असते, मग अशा वेळेस जर ती भरपूर धागा घेतला ना तो गुंता होतो आणि तुम्हाला इतकं इरिटेट होतं. अगदी तुम्ही क्वचित करत आलात आणि मध्येच जर धागा लॉक झाला किंवा गुंता झाला तर मग अशा वेळेस तुमचा मूडच ऑफ होतो आणि तुम्हाला साडीला फॉल जो आहे तो अजिबात लावू वाटत नाही. त्यासाठी मी ही तुम्हाला ट्रिक सांगितलेली आहे, लक्षात ठेवा. जे नवीन आहेत त्यांच्यासाठी, जे जुने आहेत त्यांना काय अनुभव असतो, ते धागा व्यवस्थित लांब घेतात आणि त्यांचा गुंता वगैरे कसा झाला तर तो कसा काढायचा यावरती बराचसाच त्यांना एक्सपिरियन्स आलेला असतो, त्यामुळे ते अजिबात घाबरत नाहीत किंवा त्यांना काही प्रॉब्लेम येत नाही. ठीक आहे, बघू शकता साडीला मी फॉल केलेला आहे. आता मी इथं काय करणार आहे, आता आज आणखीन चॉकलेटी दोरा यूज करणार आहे, कारण चॉकलेटी दोऱ्यावरती जर ही म्हणजे हिरवा दोरा यूज केला तरीसुद्धा ते उठून दिसतं. आता फिनिशिंग खूप महत्त्वाचे आहे, त्यासाठी मी इथं ही करते. मॅचिंग दोरा केले कशाला, आपण पिको करत असतो किंवा काहीही करत असतो, सगळं काही मॅचिंग घेतो. त्यासाठी आता इथं पण फॉल लावायचा आहे म्हटल्यानंतर इथं पण मॅचिंग घ्यायला हवं, बरोबर ना. तर मी पण इथं मॅचिंग घेतलेलं आहे. तर मी फॉल कसा लावलेला आहे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीनच आला असाल तर सबस्क्राईब करा. ठीक आहे, आणि ज्या machine रिलेटेड तुमचे जे काही व्हिडिओ आहेत की सॉरी काय प्रॉब्लेम्स असतील तर त्यावरती व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. आणि हात शिलाई न घेता किंवा साडीला फॉल कसा लावायचा ह्या रिलेटेड तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट करा. मी फक्त शिलाई मशीनवरती, साध्या शिलाई मशीनवरती साडीला बिना हात शिलाई घेता कसा फॉल लावायचा किंवा पिको कसं करायचं ह्यावरती सुद्धा डिटेल व्हिडिओ नक्कीच बनवेन.
तर इथे तुम्ही बघू शकता किती सुंदर साडीला फिनिशिंग आलेली आहे. खूपच मस्त साडीला फॉल लावून झालेला आहे, तो पण साध्या शिलाई मशीनवरती. तुम्हाला व्हिडिओ आवडला का मला कमेंट करून सांगा. आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा. असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. ठीक आहे, बघू शकता किती सुंदर फिनिशिंग आलेले आहे. चला भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.